ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ तालुक्यातून वाहणाऱ्या नद्यांमध्ये कचऱ्याचं साम्राज्य निर्माण झाल्यानं नद्यांचं पाणी प्रदूषित होत आहे. हीच बाब लक्षात घेऊन अंबरनाथ तालुक्यातील गावकऱ्यांनी नदी स्वच्छतेची मोहीम हाती घेतली आहे. पर्यावरण रक्षणासाठी काम करणाऱ्या वनशक्ती एनजीओच्या माध्यमातून चामटोली, कोपऱ्याची वाडी, चिंचवली व या गावकऱ्यांनी एकत्र येऊन उल्हास नदीच्या उपनदी पात्रात आज स्वच्छता मोहीम राबवली. या स्वच्छता मोहिमेत भाजप आमदार किसन कथोरे देखील सहभागी झाले होते. संस्थेचे सदस्य आणि गावकऱ्यांनी सकाळपासून या नदीपात्रात स्वच्छता मोहीम राबवण्यात मोठ्या प्रमाणात कचरा बाहेर काढला आणि या नदीला कचरामुक्त करण्याचा प्रयत्न केला. आता या नदीमध्ये इथल्या स्थानिकांनी कचरा टाकू नये यासाठी उपाययोजना केल्या जाणार आहेत. हेच पाणी उल्हास नदीला येऊन मिळत असल्यानं बदलापूर, अंबरनाथ, कल्याणवासी हेच पाणी पिण्यासाठी वापरतात. त्यामुळे या नदीच्या स्वच्छतेची जबाबदारी आपण सगळ्यांनी हाती घेतली पाहिजे असं आवाहन आमदार किसन कथोरे यांनी केलंय.
या नदीचं पाणी आपल्या बदलापूरच्या बॅरेज धरणामध्ये जात आहे आणि हेच पाणी बदलापूरच्या नागरिकांना प्यायला जात आहे. शुद्ध होत असेल योग्य, पण त्याहीपेक्षा घाण एवढ्या प्रकारची आहे, नागरिकांना स्वतःहूनच कचरा नदीमध्ये टाकायची सवय लागलेली आहे. त्यासाठी आज खरं म्हणजे आमच्या धनाजी इरमाले असेल, आमच्या पवार, ही सगळ्या मंडळींनी ही मोहीम हातात घेतलेली आहे. भोज डॅमचं पाणी हे बाराही महिने या नदीला वाहत आहे आणि बारा महिने नदी वाहत असल्यामुळं यामध्ये सतत घाण पडलेली असते. आजपर्यंत त्याला कोणी हात नव्हता लावला, पण यांनी आज सगळ्या यांच्या ग्रुपनी, टीमनी चांगल्या प्रकारची मोहीम घेतली. गाळ काढण्याचा पण जे सी बी टाकून पूर्ण नदीतला गाळ काढण्याचा प्रयत्न करतो आणि स्वच्छता राहावी, पाणी स्वच्छ जावं हा त्यामधला हेतू आहे. या दोन्ही बाजूला ब्रिजच्या आपण त्याच्यावर जाळ्या निर्माण करू, जेणेकरून नागरिक जाता येताना जी वरून घाण टाकून देतात त्याला जाळी मारली तर आतमध्ये पाणी पाण्यामध्ये ती पडणार नाही आणि आपोआप लोकांची ती बंदी होईल. ना तुम्हालाही उद्या बाधक आहे. नागरिकांना माझी विनंती आहे का कोणीही रस्त्यावर या पाण्यामध्ये टाकू नये घाण आणि पाणी स्वच्छ ठेवावं एवढी विनंती आहे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.